दादासाहेब तिरोडकर शैक्षणिक अकादमीचे पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय, पणदूर तिठा. आमचे courses B Com, B Com with banking and insurance, B S C I T आणि बी एस सी कम्प्युटर सायन्स. आमची वैशिष्ट्ये: शंभर टक्के निकालाची परंपरा, मुंबई विद्यापीठाशी संलग्न आणि शंभर टक्के प्लेसमेंट. अधिक माहितीसाठी संपर्क एक्याण्णव अठ्ठावन्न सत्त्याण्णव सोळा सत्याऐंशी.
सात तारीखला होणारी लोकसभेची निवडणूक आपल्या भारत देशासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी आणि कोकणासाठी अति महत्त्वाची आहे. देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी एक घोषणा दिली आहे, या निवडणुकीत भाजप चारशे पार, चारशे पार, आणि म्हणून चारशे पार खासदार देशातून निवडून देऊन माननीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करून हा विकसित देश जगाच्या पाठीवर बनवण्यासाठी संकल्प जो झालाय, त्यामध्ये कोकणातली ही लोकसभेची जागा त्या चारशे जागामध्ये एक असावी आणि असली पाहिजे, यासाठी आजचा आपला प्रचार. बांधवांनो, विकसित भारत बनवण्याचा संकल्प माननीय मोदी साहेबांनी केलेला आहे. मागील दहा वर्षामध्ये त्यांनी केलेलं काम, कार्य, विकास आपण पाहता. जगामध्ये भारताचं नाव एक विकसित भारत त्यांनी नावारूपाला आणण्याचा जो प्रयत्न केला, जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये भारत दोन हजार चौदाला अकरा क्रमांकावर होता. माननीय मोदी साहेबांनी आता तो पाचव्या क्रमांकावर आणलेला आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी सांगितलं, दहा वर्षात जरी पाचव्या क्रमांकावर आणला तरी दोन हजार तीस साली भारत अमेरिका, चायना तिसऱ्या नंबरवर भारत आल्याशिवाय राहणार नाही. बांधवांनो, एवढ्या गतिमान रीतीने मोदी साहेब देशाची प्रगती करतायत. मागील दहा वर्षात त्यांनी चोपन्न वेगवेगळ्या योजना गरिबांसाठी दिल्या, गरिबांसाठी दिल्या. कोरोनाच्या कार्यकाळात त्यांनी अनेक कंपन्या, व्यवसाय बंद झाले, उपासमारीची वेळ येत होती, कामगार बेकार झाले होते, घरात अन्न नव्हतं. अशा वेळेला माननीय मोदी साहेबांनी ऐंशी कोटी जनतेला मोफत दे धान्य देण्याचा निर्णय घेतला. आतापर्यंत मिळत आहे, पुढील पाच वर्षापर्यंत मिळणार आहे. त्याचप्रमाणे या देश स्वच्छ भारत या योजनेखाली महिलांच्या ग्रामीण भागातील शौचालयाचा प्रश्न होता. या देशात अकरा कोटी बहात्तर लाख मोदी साहेबांच्या दहा वर्षाच्या काळात शौचालय बांधले.
जवळपास आठ कोटी घरामध्ये नळाने पाणी दिलं, पाणी दिलं. पावणे चार कोटी घरं, ज्या लोकांना घरं नव्हती, राहायला घर नव्हतं, अशा गरिबांना पावणे चार कोटी घरं दिली. घरात आजारी माणूस पडला तर त्यांच्या आजारपणासाठी उपचाराला पैसे नव्हते. मोदी साहेबांनी अशा वेळेला आयुष्यमान भारत त्या कुटुंबाला पाच लाखापर्यंत मदत करण्याची योजना आणली. अशा विविध योजना गरिबांना, महिलांना, तरुणांना विकासासाठी, उद्योगासाठी पैसे अनेक योजना जाहीर केल्या, अनेक योजना जाहीर केल्या. आणि म्हणून बांधवांनो, या देशाला परत एकदा पंतप्रधान मोदी असावेत. एक हा देश सर्वांगीण विकसित व्हावा, या देशातून गरिबी नष्ट व्हावी, आमच्या तरुण वर्गाला नोकऱ्या मिळाव्यात, हे प्रयत्न माननीय मोदी साहेब करत आहेत. मी त्यांच्याच मंत्रिमंडळात मी एम एस एम ई मंत्री आहे. उद्योग वाढवण्यासाठी त्यांनी अनेक योजना त्यांनी दिलेल्या आहेत, त्याच्या माध्यमातून आम्ही उद्योजक बनू पाहतोय. हा kokan आहे. माझ्या अगोदर सन्माननीय उदयजी सामंत यांचं भाषण भाषण झालं, ते उद्योग मंत्री आहे. मी त्यांना एवढंच सांगेन, मी मंत्री आहे, तुम्ही राज्यात मंत्री आहात आणि राज्याचे उपमुख्यमंत्री हे आपल्या सोबत आहे. या कोकणात एकच समस्या मोठी आहे, बेकारी. बेकारीची मोठी समस्या आहे. इथून मुलं मुली शिकतात, ते मुंबईकडे जातात, पण आता मुंबईतही नोकऱ्या राहिल्या नाही. हा सर्व विचार करता भविष्यामध्ये कोकणात उद्योगधंदे यावे, उद्योगधंदे यावे, या ठिकाणच्या तरुण तरुणींना इथेच नोकऱ्या मिळाव्या, अशा माध्यमातून पुढे प्रयत्न व्हावेत. आणि मी मला जर तुम्ही सर्वांनी निवडून दिलं तर प्राधान्याचा प्रश्न उद्योजक आणणं, नोकऱ्या मिळवून देणं आणि इथली आर्थिक स्थिती सुधारणं, दरडोई उत्पन्न वाढवणं हा माझा पहिला कार्यक्रम असेल. बंधू भगिनीनो, मातानो, आतापर्यंत लोकप्रतिनिधी म्हणून तुमचे आशीर्वादच मला मिळाला नाही. मी एवढी वर्ष गेले, चाळीस वर्ष विविध पदावर आहे. या पदावर काम करताना माझं कुठेही असलो तरी लक्ष एकच, माझं kokan, माझा kokan समृद्ध करावं, सुखी समाधानी हा समाज करावा, हा माझा ध्यास आहे आणि मी त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करतोय. माझ्या प्रयत्नाला माननीय आमचे देवेंद्र फडणवीस, आमचे उदय सामंत, सन्माननीय केसरकर साहेब साथ करताय. भविष्यात अशी साथ द्या. आपण या कोकणाचा कॅलिफोर्निया का लोक भविष्यात बोलले पाहिजे की kokan पहा आणि kokan सारखी प्रगती करा. आणि त्यासाठी असं काम करण्यासाठी मोदींचं येणार आहे सरकार. मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होत असताना चारशे पार खासदार निवडून येत असताना कोकणचा तुमच्या हक्काचा खासदार चारशे मध्ये असावा, यासाठी येणाऱ्या सात तारखेला आपण सर्वांनी आपण सर्वांनी आपल्या कमळ निशाणीवर शिक्का मारून आपण मला सेवा करण्याची, विकास आपला कोकणाचा करण्यासाठी आणि भारतीयांच्या विकासामध्ये मोदी साहेब जे काम करतायत त्यांना पाठिंबा देण्यासाठी मतदान कराल अशी अपेक्षा करतो. आलेले सगळे पाहुणे यांचं स्वागत करून इथे आले आणि भारतीय जनता पक्षाचा उमेदवार विजयी व्हावा म्हणून मार्ग मार्गदर्शन केलं आणि देवेंद्रजी करणार आहेत, त्यांना धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो आणि वेळेअभावी इथेच थांबतो. आपला देश आता महिला, युवा, शेतकरी आणि गरीब यांच्यासाठी कार्यरत राहील ही घोषणा मोदींची आहे आणि त्यासाठी आपण मतदान करावं एवढीच विनंती. जय हिंद.
मंडळी, देशाच्या आणि कोकणाच्या, महाराष्ट्राच्या विकासाची गॅरंटी देणाऱ्या देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही निमंत्रित करतो. आपण सगळ्यांनी अडीच लाखाच्या मताने राणे साहेबांना निवडून देण्याची गॅरंटी घ्यायची आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या सभेमध्ये ज्यांना आशीर्वाद देण्याकरता, निवडून देण्याकरता, मतदान करण्याकरता आपण सगळे लोक एकत्रित आलो आहोत, असे कोकणचे सुपुत्र केंद्रीय मंत्री आणि आपले लाडके उमेदवार नारायणराव राणे साहेब, मंचावर उपस्थित आमचे सहकारी रवींद्र चव्हाणजी, उदय सामंतजी, दीपक केसरकरजी, प्रवीण दरेकरजी, या ठिकाणी मंचावर उपस्थित निलेश राणेजी, नितेश राणेजी, किरण सामंतजी, अपूर्वा ताई सामंत, प्रमोदजी जठार, राजनजी तेली, बाळाभाऊ माने, मधु चव्हाणजी, सदानंद चव्हाणजी, श्वेता कोरगावकर, राहुल पंडित, शिल्पाताई सुर्वे, राजेश सावंत, केतन शेटे, संजय आंग्रे, ऋषिकेश केळकर, संदीप मिस्त्री, अजित यशवंतराव, सुरेश गुरव, भास्कर सुतार, चंद्रकांत मांडवकर, सुजाता साखळी, वर्षाताई भोसले, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, कोणाचं नाव सुटलं असेल तर नाव लिहिणाऱ्याची चूक आहे, माझी नाही आहे. त्यामुळे मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आत्ताच आपण राणे साहेबांचं भाषण ऐकलं. ही निवडणूक बंधू भगिनींनो आपल्या देशाकरता अत्यंत महत्वाची निवडणूक आहे. ही ग्रामपंचायतची, जिल्हा परिषदेची, नगरपालिकेची किंवा विधानसभेची निवडणूक नाही आहे.